नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची या माझ्या चॅनलमध्ये मी पूनम तुमचं मनापासून स्वागत करते. तर या अगोदर एक नाही, मी माझ्या नावाचा माझ्या व्हिडिओमध्ये कुठेही उल्लेख केला नव्हता, पण आता म्हटलं की आपली यूट्यूब फॅमिली चांगली मोठी झालेली आहे आणि आता आपलं नाव सांगायला काही हरकत नाही आहे, म्हटलं आपलं नाव पण सांगून टाकावं. तर इथं मी आहे ना आज तुम्हाला दाखवणार आहे की मी स्वतः व्हिडिओ शूट कशी करते, एडिट कशी करते किंवा अपलोड कशी करते. अगदी छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे इथं. तर मी एकटीनेच व्हिडिओ शूट करत असते बघा. तर सकाळी आहे ना कारभाऱ्यांना सांगितलं की आज तुमचा मोबाईल माझ्यासाठी घरी ठेवा आणि त्यांनी सुद्धा ऐकलं बरं का. तर माझा जो किचन आहे ना तो उलट्या साईडला आहे आणि मागच्या वेळेला जेव्हा आमच्या घरामध्ये होम झाला होता तर त्यावेळेस आम्हाला ब्राह्मणांनी सांगितलं होतं की तुमचा किचन आहे ना तो उलट्या साईडला आहे. मग मी काय केलं, उगवत्या साईडला नुसती शेगडी नेऊन ठेवली आणि तिथंच मी स्वयंपाक वगैरे करते, कारण कधी कधी माणसं असतात, शिवाय मेसवाल्यांचे डबेसुद्धा असतात, मग ते बसून करायला अगदी बरं पडतं मला. पण ज्यावेळेस मला आहे ना शूट करायचं असतं ना, मग परत ती मी शेगडी आणि सिलेंडर किचनवर नेऊन ठेवते आणि मग तिथं मी शूट करते. तर असं माझं दिवसभराचं कामकाज चालूच असतं. तर आज मी तुम्हाला आहे ना शूट कसं करायचं ते दाखवते. तर इथं मी माझा जो ट्रायपॉड होता ना, तर हा ट्रायपॉड मी 3 वर्ष 2 वर्ष झालं असतील, 3 नाही पण 2 वर्ष झालं असतील, ऑनलाईनच मी मागवला होता. आणि हा याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. जे कोणी नवीन असतील, ज्यांना ट्रायपॉड घ्यायचा असेल, कुठल्या ब्रँडचा असावा किंवा कुठल्या कंपनीचा असावा, ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळेल बरं का. तर इथं आहे ना मी ट्रायपॉड लावून घेतला, त्यावर आहे ना जो माझा मिस्टरांचा मोबाईल होता तो ठेवून घेतला आणि त्याची क्वालिटी जरा खराब होती म्हणून थोडंसं ॲडजस्ट करा. आणि माझ्या मोबाईल आहे ना त्याचासुद्धा आहे ना फ्रंट कॅमेरा थोडासा खराब झालेला आहे, कारण कधी कधी काय होतं ना मोबाईलचा खूप इश्यू होऊन जातो. तर इथं जे मला रेसिपीसाठी साहित्य लागणार होतं ते सगळं मी किचनवर एका साईडला नेऊन ठेवलं आणि कॅमेऱ्याच्या आहे ना मागं आता मी कांदा चिरायचा असेल किंवा टोमॅटो चिरायचा असेल, लसूण सोलायचं असेल, आलं बिलं असं जे आपले मसाले असतील ना ते एका साईडला अगोदरच करून ठेवती, त्याची पूर्वतयारी, जेणेकरून रेसिपी करताना बरं पडतं. आणि शिवाय माझा जो किचन आहे तो अगदी छोटा आहे, मग एवढूशा जागेमध्ये एवढं सगळं कसं ठेवत बसणार ना. मग आणि जे काही आपले मसाल्यांचे डबे असतील किंवा चटणी मिठाचे डबे असतील ते एका साईडला मी स्टूलवर घेऊन ठेवते, कारण जिथल्या तिथं घ्यायला पण बरं पडतं आणि परत पुसून ठेवायला परत जागच्या जागी पण बरं पडतं. आता इतकं भाजी शूट करत असताना ना कधी कधी तेलाचा धूर होतो किंवा अगदी ठसका सुटायला सुरुवात होते. मग त्यावेळेस थोडीशी खिडकी उघडते आणि खिडकी बंद करूनच शक्यतो मी शूट करत असते, कारण बाहेरचा उजेड आतमध्ये आला ना मग तो कॅमेऱ्यावर सुद्धा बरोबर दिसत नाही आणि आपण जी रेसिपी शूट करतोय त्यामध्ये सुद्धा अगदी जास्तीचा उजेड होऊन जातो. तर इथं मी आज बनवणार होती रेसिपी ती बैंगन मसाला आणि ही रेसिपी आहे ना मी मेसवाल्यांच्या डब्यांसाठीच बनवणार होती. आणि खरं सांगते ही रेसिपी हा बैंगन मसाला जेव्हा मी मेसवाल्यांच्या डब्यांना दिला ना तर त्यांनी ना त्यांचा मला फीडबॅकसुद्धा आला की भाजी दररोजच्या भाजीपेक्षा आहे ना हा बैंगन मसाला खूप चवीला भारी झाला होता बरं का. तर मलासुद्धा खूप बरं वाटलं की त्यांना भाजी आवडली. तर ही तर भाजी बघा मसाला भाजत होता आणि मला जे मसाले लागणार होते ना ते मी एका साईडला काढून घेतले होते आणि मसाल्याचं काम झालं की मी परत काय करते पुसून एका साईडला जिथल्या तिथं डब्बे किंवा ज्या भरण्या असतात ना त्या ठेवून टाकते. आणि ज्यावेळेस बघा भाजी शिजत असते तर त्यावेळेस आहे ना कॅमेरा परत मी सेट करते, कारण कढईसुद्धा व्यवस्थित किंवा आपण कढई ठेवतो, कुकर ठेवतो, तो कुकर किंवा कढई शेगडी व्यवस्थित दिसली पाहिजे असा कॅमेरा मी ॲडजस्ट करत असते. तर कॅमेरा ॲडजस्ट केल्यानंतर आहे की नाही बघा थोडासा जरी आहे ना मला म्हणजे सवयच आहे हातामध्ये एखादा कपडा तर आहे ना मी ठेवते, नाहीतर आपल्या बायकांची सवयच असते की ओला हात झाला की लगेच पुसा कपड्याला किंवा आपण घरामध्ये मॅक्सी घालत असेल तर मॅक्सीला, आणि मग ते कपडेसुद्धा आहे ना थोडेसे ऑइली होऊन जातात. तर हातामध्ये एक रुमाल मी ठेवतेच ठेवते, जेणेकरून किचनचं जे काही ओटा असेल किंवा शेगडी असेल, भरणे असतील ते पुसायलासुद्धा अगदी बरं पडतं. आणि परत आहे ना कॅमेरा मी बंद करते. आता शूट करत असताना की नाही बघा मध्येच लाईटसुद्धा गेली. आता लाईट गेल्यानंतर भाजी परत एकदा मी चेक केली की भाजी कितपत शिजायची बाकी आहे, म्हणून थोडीशी खिडकी उघडली आणि भाजी माझी थोडीशी बाकी होती शिजायची, म्हणजे वांगं तर शिजलंच पाहिजे ना, बैंगन मसाला कशाला म्हणतात मग. तर मग भाजी आहे ना बघा लाईट येईपर्यंत भाजीसुद्धा आहे ना मंद आचेवर चांगली शिजली आणि त्याला तवंग इतका भारी आला होता ना, तर त्याचा आहे ना फोटो तुम्हाला मी दाखवणारच आहे की बैंगन मसाला कसा झाला होता. आणि तुम्हाला एक मी सांगते, तुमचा ना खरंच सपोर्टची खूप गरज आहे आता मला, कारण आहे ना चॅनलला व्ह्यूजसुद्धा पाहिजेत आणि सबस्क्रायबरसुद्धा पाहिजेत. त्यासाठी आहे ना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा, कारण आत्ता सगळं आहे ना तुमच्या ह्याच्यावर आहे, कारण जे टार्गेट आहे ना ते मला कंप्लीटच करायचं आहे. तर हे माझं आहे ना असं दिवसभराचं रुटीन असतं. आता इथं बघा माझी भाजी आहे ना करून तयार झाली. आता मी आहे ना याचा एक फोटोसुद्धा काढून ठेवते, कारण मला थंबनेल बनवावा लागतो आणि थंबनेल मी कसा बनवते आणि व्हिडिओ जो आहे तो एडिट करून मग अपलोड करते. शिवाय ना व्हिडिओ अपलोड करायच्या अगोदर आहे ना अनलिस्ट करते. तर हे मेन आहे ना टिप तुम्ही लक्षात ठेवा की कधी आहे ना पब्लिश करून व्हिडिओ अनलिस्ट करायचा आणि मगच पब्लिश करायचा. अगदी ही साधी गोष्ट आहे बरं का. तर इथंपर्यंत आहे ना तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही फेसबुकला आणि इंस्टाग्रामला जर माझ्या फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता.